बंधूंनी केलं आणि जयसिंग शेठ असतील, माणिक शेठ असतील, व्यवसायाच्या माध्यमातून काम करत असताना राजू शेठनी आपल्या हायस्कूलच्या माध्यमातून नोकरी करत, बाजीराव शेठनी आपली शेती सांभाळायची, बैलगाडा सांभाळायचा आणि अलीकडं या कुटुंबातील या सर्व भावंडांची मुलं उद्योग व्यवसायामध्ये पुढं आली आणि ही पुढं आल्याच्या नंतर या तालुक्यामध्ये नव्हे तर जिल्ह्यामध्ये एक आदर्श व्यावसायिक म्हणून या परिवाराचा नावलौकिक आपल्या जिल्ह्यामध्ये होऊ लागला आणि त्या माध्यमातून राजकीय पदस्पर्श सरपंच पदापासून या परिवाराचा सुरू झाला. जयसिंग शेठला गावानं सरपंच पद दिलं, चेअरमन पद दिलं आणि त्या माध्यमातून त्यांनी सांगितलं की आमचा पक्ष जरी वेगळा असला तर ते वेगळ्या पॅनलमध्ये उभे होते, मी वेगळ्या पॅनलचं काम करत होतो, पण तरीसुद्धा या ठिकाणी मला कायम लोक म्हणायची जयसिंग शेठला मदत केली, मग ह्या पॅनलमधला कोण कट केला, तो कोण केला मला माहीत नाही, परंतु जयसिंग शेठला मदत मी असेल, माझा मित्रपरिवार असेल, नातेवाईक असतील यांची झाली. परंतु कालांतरानं जयसिंग शेठला ज्या पॅनलमधून निवडून आले त्यांच्याबरोबर राहणं क्रमप्राप्त होतं. मी त्या ठिकाणी राग मानला नाही, त्यांना दशरथ शेठ काय बाजूला येऊ देत नव्हते, परंतु दशरथ शेठ सभापती यांचंसुद्धा मार्गदर्शन त्यांना लाभलं आणि त्यांच्या यांच्या राजकीय जीवनामध्ये ते असतील, संजूभाऊ असतील, यांनीसुद्धा मोलाचं सहकार्य केलेलं आहे. हे सर्व करत असताना प्रत्येक माणसाला ज्यावेळेस मी गावचा सरपंच झालो, चेअरमन झालो, मला वाटलं पंचायत समिती लढावी, लढलो, मार्केट लढलो, जिल्हा परिषद लढलो, जिल्हा नियोजन पण लढलो आणि देवाची इच्छा होती मला या तालुक्याचा आमदार करायचं. मी राक्षे महाराज आहेत आणि या ठिकाणी शितोळे महाराज आहेत. राक्षे महाराज जेव्हापासून आमच्या गावात येतात पस्तीस चाळीस वर्ष आमच्याच गावात कीर्तन शिकले, ते पहिलं कीर्तन आमच्या गावात त्यांनी केलं. सांगायचं तात्पर्य एवढंच की वारकरी क्षेत्रातील या मंडळींनी माझ्या निवडणुकीमध्ये मोलाचं योगदान आणि सहकार्य केलं आणि त्या भूमिकेतून तुमच्या सर्वांच्या सहकार्यानं खरपुडी सर्व ग्रामस्थ असतील, तालुक्यातील आम जनता असेल, माझ्यासारख्याला या तालुक्याचं नेतृत्व करण्याची संधी दिली. आणि ज्यावेळेस निवडणुकीनंतर माणूस त्या पदावर जातो त्यावेळेस ते पद हे सर्वांचं असतं, त्यामुळं सर्व तालुक्याची जनतेची सेवा करणं हे माझं कर्तव्य आहे.
भविष्यकाळात योग्य वळणावर, योग्य टप्प्यावर जयसिंग शेठला कुठे संधी देण्याची वेळ श्रीरामाच्या आशीर्वादानं जर आली तर नक्की या ठिकाणी आपण देण्याचा प्रयत्न करणार आहोत. खऱ्या अर्थानं शेवटी प्रत्येकाला एक अपेक्षा असते. मी जशी माझी अपेक्षा सांगितली आणि पुढे गेलो तसं जयसिंग शेठला पण अपेक्षा आहे. या ठिकाणी तुम्ही गावची सेवा, देवाची सेवा, समाजाची सेवा करत आहात. ही समाजसेवा अशीच चालू ठेवा. परमेश्वर तुम्हाला कधीच काही कमी पडू देणार नाही, तुमच्या कुटुंबालाही काही कमी पडू देणार नाही, याची मला नक्की खात्री आहे.